श्री gajanan vijay granth अध्याय आठवा. श्री गणेशाय नमा. हे वसुदेव देवकी नंदना, हे गोप गोपी मनरंजना, हे दुष्ट दानव मर्दना, श्रीहरी पाव माते. तुझ्या प्राप्तीचे साधन, कर्मादिकाचे अनुष्ठान, परभक्तीचे सेवन करणे आहे अपात्र मी. तुझी ज्ञानदात्री शास्त्रे सारी, गीर्वाण भाषे भीतरी, त्यांचे सांग करू श्रीहरी, सेवन ते कवण्या रीती. गीर्वाणाचा नसे गंध, त्यातून माझी मतिमंद. कमलातील मकरंद बेडुकाला मिळतो कसा? अन्नदाने तुझी प्राप्ती जरी करून घे तू श्रीपती, तरी धनाचा अभाव निश्चिती. दारिद्र्य पदरी बांधले त्व्या, जरी करू मी तीर्थयात्रा, तरी तो सामर्थ्य नाही गात्रा. तशातही अंधत्व आता आले आहे दृष्टी ते. ऐसा सर्व बाजूंनी मी हीन दीन चक्रपाणी. दारिद्र्याचे मनीच्या मनी जाते जिरोन मनोरथ. हे व्यावहारिक दृष्ट्या खरे जरी, परी तुझी कृपा झाल्यावरी स्वानंदाचा सागरी पोहत राहे अहोरात्र. तुझ्या कृपेचे महिमान आगळे आहे सर्वाहून. घनाच्या पाण्या लागून दाम देण्याची गरज नसे. मेघांनी आणल्या मनात तडी विहिरी भरतात, निवड खडकास फुटतात पाट पाण्याचे पांडुरंगा. ऐशा तव कृपेचा दासगणू हा भुकेला साचा. घास एखादा तरी त्याचा घाल माझ्या मुखात, तेने मी तृप्त होईन, अवघ्या सुखाते पावेन. अमृताचा लाभता कण रोग सारे दूर होती. असो मागील अध्यायी देशमुख पाटला ठाई मुक्कामाते दुफडी बाई येऊन बसली हे ऐकली. जेथ जेथ ही नांदे दुफडी, तेथ तेथ ही करी होडी. अवघ्या सुखांची रांगोळी इच्छापायी होतसे. क्षयरोग तो शरीराला वा दुफडी रोग समाजाला. नेतसे यमसदनाला प्रयत्न पडती लुडे तेथ. असो तयाची या काठावर देशमुखाचा एक महार करू लागला चरचर या खंडू पाटला पुढे. पाटील गावीचा अधिकारी, पाटील गावीचा पांढरी, काही कामावरून खरी कुरबुर झाली उभयंतात. तो असे मऱ्या महार देशमुखांचा ज्याला जोर, तो बोलला उणे उत्तर खंडू पाटला कारणे. पाटील वदला त्यावरी, तुझी रीत ही नाही बरी, गरिबाने पायरी आपली कधी सोडू नये. उणी उत्तरे बोलण्याचा अधिकार आहे देशमुखांचा, तुझ्यासारख्या नकट्याचा नाही हे जाणमनी. तरी महार ऐकेना करू लागला चेष्टा नाना. त्याच्या ऐकून भाषणा पाटील खवळला मानसी. बाचाबाचीचे कारण होते अति क्षुल्लक जाण. कागद्या ठाण्या लागून पाठवणे होते पाटलाला. तो टप्पा न्यावयासी सांगितले होते महारासी की तू असाच जा अकोल्यासी, तहसीलीत टप्पा घ्यावा हा. ते ऐकून वदला महार, मी न हा टप्पा नेणार, देशमुखाच्या आश्रितावर तुमचा डोळा हमेशा. काही असो आज दिनी मी टप्पा न जाय घेऊनी, तुझ्या हुकमा लागुनी बोंबा शिमग्याचा समजतो मी. ऐसे वदनी बोलला, हावभावही तैसा केला. मूठ वळून हात नेला त्याने आपल्या मुखापुढे. ती त्याची पाहुणी कृती खंडू पाटील कोपला चित्ती. भरीव वेळूची काठी होती पाटलाच्या हातात, त्याच काठीचा केला प्रहार महाराचिया हातावर.
पाटील मूळचा जोरदार, त्याने रागे केला प्रहार हा. त्या प्रहारे करुनी हात गेला मोडूनी. महार बेशुद्ध होऊनी पडला झाला भूमीवर. पाटील दुसऱ्या महाराला गेले टप्प्या द्यावयाला. तो इकडे वृत्तांत कैसा झाला तो आता सांगतो. तो महार त्यांच्या आप्तांनी नेला उचलून देशमुख सदनी. मोडला हात हे पाहून देशमुख ते संतोषले. वा वा, छान गोष्ट झाली. आपणा कुरापत काढण्याभली ही अनायासे संधी आली. ती उपयोगी न दवडणे. त्यांनी हा महारासी तात्काळ नेले कचेरीसी. समजाविले अधिकाऱ्यासी, खोटे नाटे विबुध हो. कोठेही दोन पक्षात वाकडे आले यत्किंचित काट्याचेच होतात. नायटे ते अवलोका फिर्याद त्या महाराची पुस्तकात नोंदली साची. आज्ञा झाली अधिकाराची पाटील पकडून आणावया. शेगावीस झाली पुकार उद्या आहे पडणार. पाटलाच्या पदी थोर बेडी करी हातकड्या. ते खंडू पाटील समजले, धाबे त्यांचे दणाणले, तोंडचे पाणी पडाले. झाला अति चिंतातूर. ज्या शेगावी मी वाघापरी वागत होतो आजवरी, तेथेच काही श्री हा श्रीहरी प्रसंग आणिला बेडीचा. अब्रुदारास अपमान वाटे मर मरणाहून मरण. बंधू गेले घाबरून, काही विचार सुचेना. खंडू हताश होऊन बसला. तो एक विचार सुचला त्याला. श्री गजानन महाराजांना साकडे हे घालावे त्या साधूंचे वाचून या संकटाचे निरसन करणार न कोणी आण. राहिला या वराडी लौकिकी यत्न करण्याला बंधू गेले अकोल्याला. खंडू पाटील नीट आला समर्थाकडे रात्रीस. येताच केला नमस्कार. शिर ठेवले पायावर. महाराज आला कठीण फार प्रसंग तो माझ्यावरी. सरकारी कामानिमित्त मी एका महाराप्रत तळ्यापाशील टाळले सत्य करातील काठीने. त्याचा ऐसा परिणाम झाला. काट्यांचा नायटा केला देशमुख मंडळींनी भला माझे अहित करण्यास. त्यानिमित्त कैद मला होण्यास उद्या प्रसंग आला. समर्था माझ्या इज्जतीला तुझविन कोण रक्षील. उद्या येतील राजदूत मला येथून नेण्याप्रत बेडी ठोकून पायात असे आज ऐकले. त्यापेक्षा गुरुवरा गळा माझा येथेच चिरा. ही घ्या तलवार देतो करा वेळ करू नका हो. अब्रुदारा कारण बेइज्जत हेच मरण. अपराध माझ्या त्यातून अति अल्प दयाळा. त्या अपराधी रूपी खड्याचा हा डोंगर साचा झाला. अभिमान माझ्या अब्रूचा धरा समर्थ आहे काळी. जयद्रथाच्या वेळेला अग्निकाष्ठ भक्षणाला होता अर्जुन तयार झाला. केवळ आपुल्या अब्रुस्तव. तेथे भगवंताने भली अब्रू त्याची रक्षण केली. प्रभूने वस्त्रे नेसविली द्रौपदीला सभेत. देवी मम अब्रू ही पांचाळी. देशमुख कौरवांनी आणली नग्न करण्यासाठी भली. तिचे करा हो रक्षण. ऐसे वदून समर्थाला पाटील रडू लागला. आसवांचा तो चालला पूर नेत्रावाटे हो. घरची माणसे चिंतातूर आधीच झाली होती फार.
नाही त्यांची शोका पार तो सांगावा कोठवरी. इकडे समर्थांनी भले दोन्ही हाते कवटाळिले, खंडू पाटला हृदय धरले, त्याचे सांत्वन करावया. अरे काम करत्या पुरुषा प्रत ऐसे संकट येतात वरच्यावरी, जाण सत्य त्याची चिंता वाहू नको. स्वार्थदृष्टी बळावंता ऐसेच त्याचे तत्वता, खऱ्या नीतीची ही वार्ता अनुमात्र त्या नकळत नसे. तुम्ही पाटील देशमुख दोघे जण एक जातीचे असून एकमेकाचे नुकसान स्वार्थे करू पाहता. मागे कौरव पांड पांडवात स्वार्थेचा आला विपट सत्य, परी पांडवाचा पक्ष तेथ न्याय खरा होता की, म्हणून पांडवा कारणे सहाय्य केले भगवंताने, सत्यासाठी मारणे भाग पडले कौरवांना. जा भिवू नकोस तिळभर, बेडी न तुशी पडणार. किती जरी केला जोर देशमुखाने आपला, तेच पुढे खरे झाले. पाटील निर्दोषी म्हणून सुटेल. जे का सत्य मुखावाटे आले ते न खोटे होई कधी. पाटील मंडळी उत्तरोत्तर भजू लागली साचार, कोणा नाही आवडणार अमृत ते सेवावया. पुढे खंडू पाटलाने करून विनंती प्रेमाने नेले राहा राहावकराने समर्थाला निजगृही. असता पाटील सदनात गजानन स्वामी समर्थ ब्राह्मण आले अवचित. दहा पाच तेलंगी तेलंगी विद्वान असती, कर्मठ वेदावरी प्रीती, परी धनाचा लोभ चित्ती राही ज्यांच्या विशेष, ते काही मिळेल म्हणून समर्थाकडे आले जाण. तै होते पांघरून घेऊन समर्थ निजलेले. त्यांना जागे करण्याप्रत ब्राह्मण म्हणू लागले मंत्र. जटेचे स्वयंसहित अति उच्च स्वराने मंत्र म्हणण्यात चूक झाली ती न त्यांनी दुरुस्त केली. म्हणून आसनी उठून बसली गजाननांची स्वारी पहा. आणि ऐसले वदले ब्राह्मणाला, तुम्ही कशासाठी वैदिक झाला? हीनत्व वेद विद्येला आणू नका रे निरर्थक. हीन विद्या पोटाची मोक्षदात्री आहे साची. बा डोईस बांधल्या शालीची किंमत काही राखा हो. मी म्हणतो ऐसे म्हणा, खरे स्वर मनी आणा. उगीच भोळ्या भाविकांना सोंग आणून नाडू नका. जी ऋषा ब्राह्मणांनी म्हणण्या सूर केली जाणी, तोच अध्याय समर्थांनी धडधड म्हणून दाखविला. चूक न कोठे म्हणण्यात शब्दोच्चार स्पष्ट सत्य. वाटे वशिष्ठ मूर्तिमंत वेद म्हणण्या बसला असे. तेलंगी ते ते ऐकून चकित झाले, अधोवदन बैसले, मुखवरी करणे आपले. भय मनी वाटले त्या सूर्य उदय झाल्यावर त्यांच्यापुढे का होणार दीपाचा तो जय जयकार. त्यांची किंमत अंधारी. विप्र म्हणते आपल्या मनी, हा पिसा कशाचा महाज्ञानी, चार वेद याच्या वदनी नांदतात प्रक्षत. हा विधात्याचा होय दुसरा, शंका येथे नुरली जरा. हा असावा ब्राह्मण खरा जातीने की निःसंशय. परमहंस दीक्षा याची वार्ता न उरली बंधनाची. कोणत्याही प्रकारची या जीवनमुक्ती सिद्धयोगी. काही पुण्य होते पदरी म्हणून मूर्ती पाहिली खरी. हा वामदेव याला दुसरी उपमा न ती द्यावी. असो खंडू पाटलाकडून त्या ब्राह्मणा लागून देते झाले दयाधन. रुपया रुपया दक्षिणा. ब्राह्मण संतुष्ट झाले. अन्य गावा निघून गेले. महाराजही कंटाळले उपाधीला गावच्या. श्रोते खरा संप्रा संताप्रत उपाधी ना असे पटत दांभिकाला मात्र. भूषण होते तियेचे गावचे उत्तरेला. एक मळा सानिध्याला. या मळ्यात भाजीपाला होत होता बहुवस. एक शिवाचे मंदिर तेथे होते साचार. लिंबतरूंची थंडगार छाया होती ते ठाई. हा कृष्णाजी पाटलाचा मळा होता मालकीचा. हा कृष्णाजी खंडोजीचा सगळ्यात शेवटला भाऊ असे. त्या मळ्यात महाराज आले. शिवलया सानिध्य बसले एका ओट्यावरी भले. निंबतरूच्या छायेत समर्थ म्हणाले कृष्णाजीस, मी आलो तुझ्या मळ्याशी काही दिवस राहावयासी. या श्री शंकरा सानिध्य हा भोलानाथ कर्पूरगौर नीलकंठ पार्वतीवर हा राजराजेश्वर आहे अवघ्या देवांचा. तो तुझ्या मळ्यात रमला म्हणून मीही विचार केला येथे येण्याचा तो भला. दे सावली करून. ते वाक्य ऐकले. सहा पत्रे आणविले. ओट्यावरी छप्पर केले कृष्णाजीने तात्काळ. समर्थांना वास केला म्हणून मळा क्षेत्र झाला. राजा जाय जया स्थला तीच होते राजधानी. महाराजांचे बरोबर होता पाटील भास्कर सेवा करण्या निरंतर. दुसरा तुकाराम कोकाट्या. खाण्यापिण्याचे तरतूद सारी निजांगे कृष्णाजी पाटील करी. समर्थ ते जेवल्यावरी तो प्रसाद घेत असे. असो गजानन असता मळ्यात गोष्ट घडली अद्भुत. येथे झाले फिरत फिरत दहावीस गोसावी ते ठाया. समर्थांचा बोलबाला त्यांनी आधीच होता ऐकला म्हणून त्यांनी तळ दिला येऊन या मळ्यामध्ये. गोसावी म्हणती पाटलाशी, आम्ही आहो तीर्थवासी जातो रामेश्वराशी. भागीरथीला घेऊन गंगोत्री जन्मोत्री केदार हिंगलाज गिरनार डाकोर अशी क्षेत्रे अपार पाहिली पायी फिरून. ब्रह्मगिरी गोसाव्यांचे आम्ही शिष्य आहो साचे. महाराजही आमचे आहेत सांप्रत बरोबर. हे महासाधू ब्रह्मगिरी ज्यांचा बंदा गुलाम हरी. ती मूर्ती आली घरी तुझ्या पूर्व भाग्याने. शिरापुरीचे अयाचित आम्हा द्यावे तुम्ही त्वरित. लागे जे ओढण्या प्रत गांजा तोही पुरवावा. तीन दिवस येथे राहू चौथे दिवशी येथून जाऊ. पाटील न पाटील नका कष्टी होऊ साधून घ्या ही पर्वणी. तुम्ही पोशिला मळ्यात वेडापिसा नंगा धूत. मग आम्हा देण्या आयचित मागे पुढे का पाहता? गाढवाशी पोशिती गायस लात मारिती ते का म्हणावे सन्मती? पहा विचार करून. आम्ही गोसावी वैराग्य भरित जाणतो अवघ्या वेदांत. मर्जी असल्या मळ्यात या पोथी ऐकावया. कृष्णाजी म्हणे त्यावरी उद्या घालीन शिरापुरी. आज आहेत भाकरी त्याच जाव्या घेऊन. जितुका गांजा ओढाल तितुक्या तेथेच मिळेल. तेथे चालता बोलता कंठनीळ बसला आहे पत्रामध्ये. दो दोन प्रहाराची वेळ खरी घेतल्या चून भाकरी मळ्यात घेऊन विहिरीवरी बैसले गोसावी भोजना. समर्थांच्या समोरी एक छपरा भीतरी गोसाव्यांनी लावली खरी. आपापली कडासने त्यांच्या जो होता महंत ब्रह्मगिरी नामे सत्य. तो भगवद्गीते प्रत वाचू लागला अस्तमानी. गोसावी श्रवणा बैसले गावातूनही काही आले. पोथी ऐकाव्या भले. त्या ब्रह्मगिरी गोसाव्याचे नैनन छिंदती हा श्लोक निरूपणाचा होता देख, ब्रह्मगिरीचा पक्का दांभिक. स्वानुभवाचा लेश नसे. निरूपण त्यांचे ऐकले, गावकऱ्यास नाही पटले. ते आपसात बोलू लागले, हा नुसता शब्दच्छल. सारे पोथी ऐकल्यावरी येऊन बसले पत्र्याभितरी. गजाननाच्या समोरी संत दर्शन घ्यावया. लोक म्हणती छपराला निरूपणाचा भाग झाला, येथे पत्र्यास बैसला. स्वानुभवाचा पुरुष हा, तेथे ऐकला इतिहास, येथे पाहिला प्रत्यक्ष पुरुष. या भासाने गोसाव्याचा राग आला काहीसा. अवघे गोसावी गांजा प्याव्या बसले होते घेऊन या त्या पत्र्याची या ठाया. चालली चिलीम गांजाची पत्र्यात पलंगाच्या वरी बसली होती समर्थ स्वारी. चिलीम भरून वरच्या वरी प्याये देई भास्कर. त्या चिलमीच्या विस्तवाची ठिणगी पलंगी पडली साची. ती पडताना कोणाच्या दृष्टीने गेली तिच्यावर. काही वेळ गेल्यावर निघू लागला धूर. पलंग पेटला अखेर एकदम चहू बाजूंनी. तो प्रकार पाहता भास्कर बोले, सद्गुरुनाथा पलंग सोडा शीघ्र आता. या खाली उतरून लाकडे ही पलंगाची आहेत की सागाची, ती ना आता विझायची पाण्या वाचून दयाळा. तई समर्थ बोलले वाचे, भास्करा अग्नी विझवण्याचे कारण नाही तुला साचे. जल मुडीच आणू नको. अहो महाराज ब्रह्मगिरी या बैसा पलंगावरी, तुम्हा आहे अवगत खरी भगवत गीता साकल्य याच्या परीक्षेची वेळ आणिली हरीने तात्काळ. ब्रह्मांड जाळी जाळी अनळ याचा प्रत्यय दाखवा. नैनन छिन्नती श्लोकावर व्याख्यान केले एक प्रहर. आता का मानिता दर या पलंगी बसण्याचा. जा जा भास्करा लवकरी ब्रह्मगिरीला करी धरी आणून बसवी अत्यांदरी या जळत्या पलंगास. ऐशी आज्ञा होता क्षणी भास्कर गेला धावूनी ब्रह्मगिरीचा सव्व पाणी धरिला ज्याने निजकरे. भास्कराचे शरीर धिप्पाड सशक्त पिळदार, तो गोसावी त्याच्या समोर शोभू लागला घुंगू घुंगुरडे. पलंग पेटला चौफेर, ज्वाळा निघू लागल्या थोर. परी महाराजा आसनी स्थिर हलले मुडीन इतकेही. श्री प्रल्हाद कायाधूत सुत उभा केला अग्नीत हे लिहिले पुराणात. श्री व्यासांनी भागवती त्या लिहिल्या गोष्टींचे प्रत्यंतर दाविले साचे. मळ्यामाजी कृष्णाजीचे श्री गजानन साधूंनी ब्रह्मगिरी म्हणे भास्करांची मला ना न्या पलंगापाशी महाराजांच्या अधिकाराशी मी नाही जाणितले. ते न मानी भास्कर ओढीत आणिला भरफर उभा केला समोर आपल्या सद्गुरुरायांच्या. नैनन दहती पावक हे खरे करून दावा वाक्य. ऐसे बोलता महाराज देख गोसावी परम घाबरला. गोसावी म्हणे भीत भीत मी पोटभरे आहे संत शिरापुरी खाण्याप्रत मी झालो गोसावी. माझ्या अपराधाची क्षमा साच करी शांतिधामा. केला खटाटोप रिकामा गीताशास्त्र शिकण्याचा. तुला पिसा मी म्हणालो आता पस्तावा पावलो. मी दाती तृण धरून आलो शरण तुला. अभय दे. शेगावच्या जनांनी केली समर्था विनवणी. आपणा अग्नीपासून भय नाही हे करे.
तरी महाराज आमच्याकरिता खाली यावे लवकर आता. अशा स्थितीत पाहता तुम्हा आम्हा धडकी भरे. म्हणून आमच्यासाठी उतरा खाली ज्ञान जेठी. गोसावी झाला हिमपुटी. तो न काही बोलला. लोक विनंतीस द्यावा मान. खाली उतरले गजानन. तो पलंग पडला कोसळून. एक पडही न लागले त्या. अवघ्याच होता जळला जो भाग शेष उरला तो लोकांनी विझवला. साक्ष दावण्या इतरांशी ब्रह्मगिरी पायी लागला. निर्भिमान अवघा झाला स्पर्श होता गंगाजला. मल कोठून ना राही तेथ. मग मध्यरात्रीच्या समयाला ब्रह्मगिरीचा बोध केला. आजपासून चेष्टेला तू या सोडून दे रे. ज्यांना राख लावली त्यांनी उपाधी दूर ठेवावी. अनुभवांनी सांगावी गोष्ट कोण्या निरर्थक. नुसते शब्द पांडित्य माजले जगी अनो अतोनात. तेनेच आहे झाला घात आपल्या संस्कृतीचा. गोसावी मच्छिंद्र जालंधर गोरख गहिनी साचार ज्ञानेश्वरांचा अधिकार किती म्हणून सांगावा. स्वानुभवाचे झाले यती श्री शंकराचार्य निश्चिती. प्रपंची राहून ब्रह्मस्थिती अनुभवली एकनाथांनी. स्वामी समर्थ ब्रह्मचारी हेही ब्रह्मसाक्षात्कारी होऊन गेले भूमीवरी. यांची चरित्रे आणि मना उगीच खाया शिरापोरी. भटकी नको भूमीवरी सार न तया माझारी. येतुलेही गवसणार ऐसा बोध ऐकिला. ब्रह्मगिरी विरक्त झाला. प्राप्त काळीच उठून गेला. कोण न भेटता शिष्यासह ही गोष्ट दुसऱ्या दिवशी कळली अवघ्या गावासी. जो तो आला पाहावयासी मळ्यात जळलेल्या पलंगाते. हा दासगणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ तारो भाविका भवादीप्त. हेची इच्छी दासगणू शुभम भवतु श्रीहरी परिणामस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्थ अष्टमोध्याय समाप्त.